और दाने के लिए मैं चाहता हूं नाव मेसा जयकुमार जानराव आज रोजी माजी अखिल भारतीय सफई मजूर कामगार काँग्रेस जिल्हा अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मी मान्यवरांचं स्वागत करतो आणि धन्यवाद बी करतो कारण की आज हे लढा आमच्या मजूर आणि सफाई कामगारांसाठी जे काय लढा उभा करण्याचे ताकद मला दिलेले आहे त्या ताकदीनुसार मी सफाई कामगार व सफई जेवढे मजूर आहेत त्यांच्यासाठी सतत व अतिशय ज्या काय घडामोडी होतील त्यांच्यावर जे अन्याय होतील ज सफई कामगारावर जे असतील कॉन्ट्रॅक्टदार जे काय पिळवणूक करत असतील त्याला मी पूर्णपणे आळा देण्यासाठी हे जिल्हा अध्यक्षपद घेतलेलं आहे आणि जे काय धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये मागील काय काळामध्ये जे ऑर्डर दिलेले आहेत एक एकशे नव्वद जणांचे ऑर्डर दिलेले आहेत काही जणांच्या अशा तात्पुरते ऑर्डर दिलेल्या आहेत जे काय आता दोन हजार एकोणीस मध्ये एक एक काय ऑर्डर ऑर्डर दिलेले आहेत ऑर्डर देऊन त्यांना दोन दोन महिने काम करून लगेच त्यांना रिटायर केलेला आहे त्याच्यासाठी सुद्धा मी त्यांच्या मोबजासाठी असं त्यांच्या ज्या काय नियमाटी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ही लढा उभा करण्यासाठी मजूर कामगार म्हणून त्यांच्या मी बाली मंडेपू अध्यक्ष अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस संघटना आज इथं धाराशिवमध्ये अखिल भारतीय सफाई मजूर काँग्रेसची संघटनेची जिल्ह्याची बैठक घेण्यात आली आणि त्या अनुषंगाने इथं मान्य नवनिर्वाचित अध्यक्ष मेसा जानवसाहेब यांना आम्ही जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांना नियुक्त प्रदान नियुक्ती पत्र प्रदान प्रदा प्रदा करण्यात आले आज या देशामध्ये मदिय। राज्यामध्ये आणि देशामध्ये जो सफाई कामगारामध्ये खाजीकरणाचा जो प्रथा चालू आहे सरकारचा ते प्रथमतः त्याच्या विरोधामध्ये अखिल भारतीय सफाई मजूर काँग्रेस गेल्या सुरुवातीपासून खाजेकरण विरोधामध्ये लढा देत आहे त्या अनुषंगाने लाल पागे कमिटी स शिफारशीची शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये हे जी अंमलबजावणी आत्तापर्यंत काही ठिकाणी होत असते काही ठिकाणी नकारात्मक भूमिका प्रशासन घेत असते तर मगाशीच जानगाव साहेबांनी आणि आमचे मारोडा साहेबांनी सांगितले की बाबा इथले नगरपालिकेमधले जे लाड पागे कमिटीच्या शिफारशी शैक्षणिक पात्रतेनुसार कुठल्याही कुठल्याही उमेदवाराला आत्तापर्यंत नियुक्ती देण्यात आलेली नाही आणि महानगरपालिका असतील नगरपालिकेमध्ये असतील ज्या सफाई कामगारांच्या लाड कमिटीच्या प्रकरण प्रलंबित आहे ते तात्काळ निकाल करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रमस्क आवास योजना जो शे केंद्र शासन आणि महाराष्ट्र राज्यां शासनाचा तो बजेट आहे त्या या लोकांसाठी मोफत सदनिका बांधून देण्यात यावा याबद्दल पण आम्ही इथल्या धाराशिव कमिशनर जो नवीन नवनिर्जित आलेले डेगे पाटील साहेब त्यांच्याशी चर्चा करून ह्या सफेई कामगारांच्या मालकीच्या निवासस्थानाचा पण प्रश्न आम्ही मार्गीला आहोत आणि ज्या पहिली ते दहावीपर्यंतच्या जो सफे कामगारांची मुलं शिकत असतील त्यांना स्कॉलरशिप मिळते समाज कल्याणकडनं तोही या दाराशिव जिल्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचा त्यांनी सेवा सवलती दिलेल्या नाही आणि त्याचबरोबर सफे कर्मचाऱ्यांसाठी आर्थिक सामाजिक राजनैतिक मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी आमची संघटना प्रयत्न करणार आहे आणि या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या खाजगीकरणाच्या विरोधात आम्ही लढा उभा केलेला आहे आणि राजनैतिक आर्थिक सामाजिक या मुद्द्यावरती पण पूर्ण राज्यभर आम्ही हे लढा उभा करू आणि शासनाला प्रथमता आम्ही आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष मान्य चरणसिंग टाकसाहेब यांच्या नेतृत्वाखाली ज्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत त्या मागण्या आम्ही लवकरात लवकर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब ज्या आमच्या आयोगाचे चेअरमन असतील नवीन आलेले त्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबाबरोबर आमचे समझ समाज सामाजिक न्याय विभागचे प्रधान सचिव समा नगरविकासचे प्रधान सचिव आणि मेडिकल हॉस्पिटलचे पण प्रधान सचिव या बरो यांच्याबरोबर लोक आणि नगरपालिकेचे डायरेक्टर यांच्याबरोबर लवकरात लवकर माननीय आमचे राष्ट्रीय अध्यक्ष मान्य चरणसिंग ठाकसाहेब यांच्या नेतृत्वाखाली मिटिंगची आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि संपूर्ण महाराष्ट्राचा मधल्या जेव्हा सफाई कर्मचाऱ्यांना साठी दोन लाख नोकर भरतीची आम्ही मागणी करणार आहे आणि त्या अनुषंगाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वयंसेवकर आवाज योजना ही शंभर टक्के अंमलबजावणी करण्यात यावं आणि सुशिक्षित बेरोजगार पोरांना जे शिकले सवरलेले असतील त्यांना महात्मा फुले महामंडळाकडनं विना म्हणजे जामीनदार न घेता त्यांना पाच लाख ते पन्नास लाखापर्यंतचे त्यांना कर्ज उपलब्ध करून त्यांना व्यवसायामध्ये त्यांना संधी देण्यात यावा अशी प्रमुख मागणी आम्ही महाराष्ट्र राज्य सरकारला करणार आहोत या मुद्द्यावरती आम्ही संपूर्ण मग ते सरकार कुणाचं पण असे नाही की त्या सरकारच्या विरोधात आम्ही सफे कर्मचाऱ्यांच्या हिताचा निर्णय घेण्यासाठी सरकारची आम्ही दोन हात करायला पण तयार आहोत अशी आज मी इथं देतो राज्यमधील किती सफे प्रत्येक साहेब पेपरवरती ऑन हो पेपरवरती तर हो पाच लाखपर्यंत हो पण आम्ही सरकारनं आम्ही संपूर्ण महाराष्ट्राची सफाई कर्मचाऱ्यांची सर्वे करून म्हणून कोर्टाने पण आदेश दिलेले आहेत आणि आम्ही पण त्या कमीत कमी, -कमी चाळीस ते पंचेचाळीस लोक सफाई सफाई कर्मचारी आहेत मग तो प्रायव्हेट सेक्टरमधले असतील मग तो खाजे हे जे आपले नगरपालिकेचे असतील महानगरपालिकेचे असतील हॉस्पिटलमधले असतील आणि कॉलेजेमधले असतील या सर्व असं मिळून पंचेचाळीस लाखाच्या घरात सफे कर्मचारी लोक आपला हा सुरू या न्यायालयामध्ये कमिटीच्या विरोधामध्ये सरकारने एक स्टे आणि त्यांच्या विरोधामध्ये पैतानता अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस संघटना आहेत आम आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली औरंगाबाद खंडपीठामध्ये आम्ही अपिलात गेलो आणि ते अपील नंबर आहे एकोणचाळीस बा त्रेपन्न तर याच्यामध्ये आम्हीच ला ला या माद ते लाडपाखी जेव्हा इथे आले ते आम्ही उठवण्यासाठी मूळ शासनाला आम्हीच भाग पाडले आणि दोन जान एक जानेवारी दोन हजार तेवीसला याच जळगाव जिल्ह्यामध्ये आम्ही पूर्ण महाराष्ट्राचं आम्ही अधिवेशन घेऊन या अधिवेशनामध्ये मग विरोधी पक्षनेते नाना पटोळे यांच्या नेत्या आणि पनीरताई शिंदे यांनी सरकारला भाग पाडले की बाबा सरकारी वकील येत नव्हता तारखेला तर त्या अधिवेशनला अख पूर्ण अखिल भारतीय सपा मजूर काँग्रेस संघटना स्टे उठवण्यासाठी कोर्टाकडनं निकाल करून घेतले आणि चोवीस जून दोन हजार चोवीसला ते आपल्या पत्रात आम्ही पाळून घेतले जे काय वाढती ठेकेदारी चालू आहे या वाढत्या ठेकेदारीकडून जे काय सफाई कामगार आहेत त्यांचे जे शोषणाच्या ज्या घटना होते याच्यावरती आपली संघटना काय पाऊल उचलणार हो आहे आम्ही या संबंधित कोर्टामध्ये आम्ही जाणार आहोत दुसरी गोष्ट सफाई कामाचे तर आपण उपस्थित केला मुद्दा की नको होते हंड्रेड पर्सेंट खेळवणूत आहे निवडणूक होते आणि सरकारने ते प्रायव्हेट जे कंपन्या असतील त्यांनी काम करून आहेत त्यांनी किमान वेतनप्रमाणे पण आमच्या सेवकांना तो पेमेंट अदा करत नाही ई एस आय पी एफ पी एफ पण भरत नाही आणि ई एस आय हॉस्पिटलचं ते पण तो भरत नाही आणि मिनिमम वेजेसप्रमाणे ते ॲक्टप्रमाणे ते देतच नाहीत किमान पाचशे सहा हजारमध्ये तो आपला काम करून घेतो आणि ह्यालाच आमचा पहिल्या सुरवातीपासून खाजगीकरणाचा आमचा संपूर्ण विरोध आहे आता कल्याण आणि खाण्याला जो खाजीकरणचा युनिट त्यांनी चालू केले या विरोधात पण आम्ही अखिल भारतीय सदर काँग्रेस संघटनेचे आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष टाक साहेबांच्या नेतृत्व आम्ही कोर्टात गेलो